स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने समस्त नागरिकांना, सुज्ञ मतदारांना नम्र आवाहन करतो. सद्यस्थितीत प्रभाग रचना चुकीची झालेली असताना मतदार याद्यांचाही खूप मोठा घोळ आम्हाला पाहायला मिळाला. एकाच परिवारातला सदस्य तो प्रभागात दुसऱ्या गेला, त्याच्याच परिवारातला सदस्य दुसऱ्या प्रभागात गेला, तर त्यांचे बूथ सेंटरसुद्धा चेंज झालेले आहे. आपण जर वेळेवर निवडणुकीच्या वेळी वोटिंगच्या दिवशी जर ते शोधण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला बूथ मिळणार नाही. आपण कोणत्या प्रभागात आहे हे तुम्हाला कळूच शकणार नाही. त्यामुळे मतदाराची टक्केवारी घसरणार यात काही दुमत नाही. परंतु सुज्ञ नागरिक मतदारांना या निमित्ताने विनम्र आवाहन करतो की आपल्या मतदार याद्या प्रभागनिहाय, बूथनिहाय नगर परिषदमध्ये जमा झालेल्या आहेत, त्या ठिकाणी आपण जावं आणि आपला बूथ क्रमांक, मतदार यादी क्रमांक आणि प्रभाग क्रमांक कन्फर्म करावा आणि नंतर ठरवावं कोणाला मत द्यावं, हे आवाहन या निमित्तानं करतो. सुज्ञ नागरिक या महत्त्वपूर्ण बाबीकडे लक्ष देतील ही अपेक्षा, विनंती. धन्यवाद.